जर एखादा कुत्रा जो तुमच्या रस्त्यावरचा किंवा परिसरातील नाही असा अनोळखी असेल, ज्याला तुम्ही कधीही पाहिले नसेल आणि तो कुत्रा तुमच्या घरासमोर येऊन राहू लागला, तिथेच फिरू लागला आणि तुमच्या घरासमोर झोपू लागला, तर समजून घ्या की तुमचे नशीब बदलणार आहे. देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तुमच्या घरी येणार आहेत. आणि जर तुमच्या घरात कोणी बराच काळ आजारी असेल किंवा काही वेदना किंवा दुखाने ग्रस्त असतील तर ते सर्व निघून जाणार आहे. कुत्र्याला कधीही तुमच्या घरासमोरून हाकलून लावू नका. त्याला सकाळी आणि संध्याकाळी खाऊ घाला आणि त्याची काळजी घ्या. समजून घ्या की भैरव बाबा स्वतः तुमच्या समस्या दूर करण्यासाठी आले आहेत.